पंकजा मुंडे यांना मंत्रिपद न मिळण्याचे कारण काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. पंकजा मुंडे राज्यातच नव्हे तर देशातील सर्वात मोठ्या नेत्या असल्याचे आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळाले आहे. पंकजा मुंडेला जर राज्यामध्ये जर मोठं पद दिलं तर भविष्यात पंकजा मुंडे ह्या मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार ठरू शकतात. ह्याकरता पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देण्यात वेळोवेळी टाळण्यात येत असल्याचं देखील आरोप आता अनेक जाणकार व्यक्तीकडून केला जात आहे. तर दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे पंकजा मुंडे यांना ओबीसी नेत्यामधूनच मंत्रिपदासाठी विरोध असल्याचं देखील बोलले जात आहे. त्यातील धनंजय मुंडे, छगन भुजबळसह इतर ओबीसी नेत्यांकडून देखील पंकजा मुंडे यांना विरोध केला जात असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना मोठे पद दिले जात नसल्याचे देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे ओबीसी समाज हा गोपीनाथराव मुंडेनंतर पंकजा मुंडे यांच्या बाजूने भक्कमपणे उभा राहिल्याचे पाहण्यास मिळत आहे. पंकजा मुंडे यांना जर राज्यामध्ये मोठं पद दिलं तर ओबीसी समाज हा पूर्णपणे पंकजा मुंडे यांच्या बाजूशी उभा राहू शकतो. त्यामुळे इतर ओबीसी नेत्यांची कोंडी होऊ शकते. या कारणास्तव देखील पंकजा मुंडे यांना मोठे पद देण्यासाठी विरोध केला जात असल्याचे देखील आता जाणकार व्यक्तीसह सूत्रांकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे राज्यामध्ये पंकजा मुंडे यांना मोठे पद दिले जात नसल्याचे आपल्याला वेळोवेळी पाहण्यास मिळाले आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये भाजप सत्तेत असताना देखील पंकजा मुंडे यांना पदापासून दूर ठेवल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. लोकसभेला पंकजा मुंडे यांना बीड या ठिकाणी भाजपकडून उभे करण्यात आले होते, परंतु त्या त्या ठिकाणी पराभूत झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना परंतु महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं असून त्यामध्ये सर्वाधिक जागा ह्या भाजपच्या विजय झाल्या असल्या कारणास्तव आता भाजपचाच मुख्यमंत्री होणार असून ह्या ठिकाणी अनेक पदं देखील भाजपच्या नेत्यांना मिळणार आहे. परंतु पंकजा मुंडे यांना कुठले मोठे पद मिळणार ह्याची चर्चा सर्वत्र होत असतानाच आता नवीन सूत्रांकडून माहिती मिळत आहे, ती म्हणजे पंकजा मुंडे यांनाच आता मंत्रिपदासाठी विरोध केला जात असल्याचे बोलले जात आहे. आणि प्रमुख कारणे हे तीनच आहेत. ह्या कारणामुळे देखील पंकजा मुंडे यांना राज्यामध्ये मोठे मंत्रिपद दिले जात नसल्याचे देखील आता समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.